अंधार फार झाला, इथे दिवा पाहिजे.
अंधार फार झाला, इथे दिवा पाहिजे.
विशेष पोलीस महानिरीक्षक आदरणीय संजय दराडे सर, त्यासोबत रायगड जिल्हा पोलीस अधीक्षक आदरणीय दलाल मॅडम यांचं या आगमन झालेलं आहे. त्या अभिषेक सोहळा समितीच्या वतीनं मनपूर्वक स्वागत.
अंधार फार झाला, इथे दिवा पाहिजे. या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे.
शिवा पाहिजे, या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे, या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे.
अंधार फार झाला, इथे दिवा पाहिजे.
अंधार पार झाला इथे दिवा पाहिजे,
अंधार फार झाला, इथे दिवा पाहिजे.
अंधार पार झाला इथे दिवा पाहिजे, अंधार फार झाला इथे दिवा पाहिजे, अंधार फार झाला इथे दिवा पाहिजे. बोला जय जिजाऊ, जय शिवराय. या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे.
राष्ट्रमाता जिजाऊ, राष्ट्रमाता जिजाऊ यांच्या मातृतीर्थ बुलढाणा जिल्ह्यामधून ही पालखी आलेली आहे. जिजाऊंच्या जिल्ह्याला, जिजाऊंच्या जन्मभूमीला साजेशी अशी पालखी या ठिकाणी आलेली आहे. त्यांचं जरा टाळ्यांच्या गजरात आपण स्वागत करूया. या संपूर्ण टीमचं टाळ्यांच्या गजरात. चला पुढे चला, चला पुढे घ्या पालखी.
राष्ट्रमाता जिजाऊंची पालखी आगमन झालेला आहे. म्हणून माँ जिजाऊ ने दिया हमें, माँ जिजाऊ ने दिया हमें सुंदर शिवाजी राजा. माँ जिजाऊ ने दिया हमें सुंदर शिवाजी राजा.
दिया हमें सुंदर शिवाजी राजा.
माँ जिजाऊ ने दिया हमें सुंदर शिवाजी राजा.
माँ जिजाऊ ने दिया हमें सुंदर शिवाजी राजा.
युवराज छत्रपती संभाजी महाराज आणि त्यासोबत युवराज कुमार शहाजी राजे यांचं देखील या विचारपीठावर आगमन झालंय. टाळ्यांच्या प्रचंड गजरामध्ये आपण स्वागत करूया. शाहीर चंद्रकांत माने, शाहीर राजेंद्र कांबळे यांना विनंती, आपण स्वागत गीत घ्यावं.
हॅलो हॅलो, ओ मिलिंद दादा चला.
शाहीर राजेंद्र कांबळे, युवराज छत्रपती संभाजी महाराज यांचं विचारपीठावर आगमन होत आहे.
हॅलो हॅलो,
त्यासोबत युवराज कुमार शहाजीराजे छत्रपती हे देखील विचारपीठावर येत आहेत.
हॅलो मिलिंद भोसले.
शाहीर राजेंद्र कांबळे.
अरे शिवरायांचा वारसाला, मिलिंद भोसले, अरे शिवरायांचा वारस आला, रयतेचा राजा, अरे रयतेचा हा राजा माझा संभाजी राजा.
रयतेचा राजा माझा संभाजी राजा.
शिवरायांचा वारस आला, शिवरायांचा वारस आला, रयतेचा राजा, रयतेचा हा राजा माझा संभाजी राजा.
राजा रयतेचा राजा संभाजी माझा.
वारसा जरी शिवशाहूंचा सोडून या वैभवा, सोडून या
चालला राजा चालला,
मी रयतेचा रयत माझी, मी रयतेचा रयत माझी, कोरियले काळजा, रयतेचा
हा राजा आला संभाजी माझा. रयतेचा राजा आला संभाजी माझा. रयतेचा राजा आला माझा.
संभाजी राजा. छत्रपती शिवाजी महाराज की.
धन्य धन्य शिवाजी राजा हे हा हे. धन्य धन्य शिवाजी राजा, राज्याच्या काजा मुजरा हा माझा. नवा नवा इतिहास घडवी, लढून शत्रूला सदा रडवी, मुलुख मिळवून झेंडा चढवी हाजी हाजी, मुलुख मिळवून झेंडा चढवी हाजी हाजी, मुलुख मिळवून झेंडा चढवी हाजी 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 हाजी. मुजरा मानाचा शाहिराचा, महाराष्ट्र भूचा चरणाचा, मुजरा मानाचा शाहिराचा, महाराष्ट्र भूचा चरणा. पायवळू शिवबा तरी वीर केसरी, शत्रू सवारी वीर परिखंदा शहाजीचा बार, वीर परिखंदा शहाजी रयतेचा करीत असे प्रतिपाळ, शिवबाला पाहून कापतो काळ विरारी, शिवबाला पाहून कापतो काळ विरारी.
शिवबाला पाहून कापतो काळ विराजी.
अन स्वातंत्र्याच्या रक्षणाला झाले तयार,
मावळे झाले तयार, मावळे झाले तयार, हर हर महादेव झाली गर्जना झाली अमर. जिरला रामा, जिरला रामा, जिरला रामा.
हे काळी एक तरी काळी काळी. हा वारकरी मंडळी इथं आलेले आहेत. बोला पुंडलिक वरदे श्री ज्ञानदेव. म्हणून शाहीर कविराज सांगतात, धारकरी आणि वारकऱ्यांच्या गाठी भेटी होती आणि धारकरी आणि वारकऱ्यांच्या आज गाठी भेटी होती आणि गाठी भेटी होती शोभा झालं छत्रपती.
गाठी भेटी होती शुभा राजा छत्रपती, गाठी भेटी होती शुभा राजा छत्रपती.
सुंदर ते ध्यान उभे विटेवरी,
सुंदर ते ध्यान उभे विटेवरी,
सुंदर ते ध्यान उभे विटेवरी.
सुंदर ते ध्यान उभे विटेवरी.
धारकरी आणि वारकऱ्यांच्या गाठी भेटी होती,
वारकऱ्यांच्या गाठी भेटी होती,
धारकरी आणि वारकऱ्यांच्या गाठी भेटी होती
वारकऱ्यांच्या गाठी भेटी होती.
आणि गाठी भेटी होती शोभा झालं गाठी भेटी होती शोभा झालं छत्रपती.
छत्रपती. गाठी भेटी होती शुभराजा छत्रपती.
त्रैलोक्याचं रूप आज आलया दिसून, त्रैलोक्याचं रूप आज आलया दिसून. रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण
हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी,
रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, राम.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी डिजिटल कोल्हापूर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.